कर्माचा सिद्धांत भाग सोळा यामध्ये आज आपण पाहणार आहोत कोणती क्रियमाण कर्म संचितात जमा होत नाहीत. त्यातले पहिले कर्म आज आपण पाहणार आहोत बाल्यावस्थेत आणि अजान अवस्थेत केलेली कर्म. बालपणी अगर अभान अवस्थेत केलेली कर्म प्रीतिद्वेष रहित असतात, त्यामुळे ती संचितात जमा होत नाहीत. एखाद्या बालकाने अग्नीत हात घातला तर भाजण्याचे तत्कालिक फळ देऊन ते शांत होईल, संचितात जमा होणार नाही. समजा एखादे तीन चार वर्षाचे मूल पलंगावर चढून उड्या मारीत असेल आणि तेथे असलेल्या दोन तीन महिन्यांच्या धाकट्या भावंडांच्या गळ्यावर त्याचा पाय पडला आणि योगायोगाने ते बालक दगावले, तर त्या चार वर्षाच्या मुलावर खुनाच्या आरोपाखाली कोर्टाचा खटला भरता येत नाही आणि ते कर्म अजान अवस्थेत घडलेले असल्याने संचितातही जमा होत नाही. त्याचप्रमाणे दारूच्या नशेत किंवा वेडेपणाने वेडेपणाच्या अवस्थेत एखाद्या माणसाने शिवीगाळ अथवा मारहाण केली आणि कोर्टात त्याच्यावर खटला भरला गेला तर त्याचे ते कर्म अजाणतेपणे घडलेले असल्याने कोर्टात त्याला सहसा शिक्षा होत नाही आणि ते संचितातही जमा होत नाही. कदाचित अशा वेळी जमलेले लोक त्याला थोडीफार मारहाण करतील व अशा तऱ्हेने त्याचे ते कर्म त्याला तत्कालिक फळ देऊन शांत होईल. असे कर्म जाणीवपूर्वक केलेले नसल्याने संचितातही जमा होत नाहीत. तर दुसरे कर्म आपण पाहणार आहोत मनुष्य मनुष्येतर योनीत केलेले कर्म. मनुष्येतर योनीत केलेले कर्म संचितात जमा होत नाहीत, कारण मनुष्य योनीशिवाय इतर योनी, पशु, पक्षी इत्यादी या केवळ भोगी योनी असतात. या योनी केवळ संचित कर्म प्रारब्धरूपे भोगून समाप्त करण्यासाठी जीवात्म्याला काही कारणाने प्राप्त झालेल्या असतात. त्या जन्माचे निर्धारित प्रारब्ध भोगून झाल्यानंतर त्याचा त्या योनीतील देह सुटतो आणि या योनीत केलेली क्रियमाण कर्म संचितात जमा होत नाहीत. घोडा, गाढव, कुत्रा, मांजर, साप, कीटक, पक्षी इत्यादी योनीत असलेले जीवात्मे केवळ त्या त्या योनीत असलेले उपजत बुद्धीनुसार वागत असतात. त्या योनीत प्रज्ञेचा भाग नसतो. वाघ, सिंह त्यांच्या या योनीतील उपजत बुद्धीनुसार अन्य प्राण्यांची हत्या करतात. विंचू नांगी मारतो, साप डंख मारतो, त्यात त्यांचा केवळ नैसर्गिक आवेग असतो, म्हणून त्यांची ही कर्मे संचितात जमा होत नाहीत. त्यांचे प्रारब्ध संपवण्यासाठी त्यांची ती कर्म घडत असतात. तत्कालिक फळ देऊन ते समाप्त होतात. गाढवाने कोणाला लात मारली तर फार झाले तर त्याच्या पाठीत सोटा बसतो, कर्मफळ देऊन समाप्त होते. सोटा न बसला तरी त्याचे ते कर्म केवळ नैसर्गिक आवेगाने घडलेले असल्याने संचितात परिवर्तित होत नाही.
साप किंवा कुत्रा कोणाला चावला आणि परिणामी तो माणूस मेला तरी त्या सापावर अगर कुत्र्यावर फिर्याद करता येत नाही, कारण फौजदारी कायदा केवळ माणसाला लागू होतो, पशु पक्ष्यांवर त्याचा अंमल होत नाही. गाई म्हशी कोणाच्या शेतात शिरून पिकाचे नुकसान करू लागल्या तर शेताचा राखणदार त्यांना मारपीट करून हाकलून देतो, अगर त्यांना पकडून कोंडवाड्यात त्यांची रवानगी करतो आणि त्यांचे ते कर्म त्यांना तत्कालिक फळ देऊन समाप्त होते. त्यांच्या या अतिक्रमणाबद्दल दंड होतो. तो त्यांच्या मालकाला त्यांच्या गाई म्हशींना अतिक्रमण कायदा लागू देत नाही. त्याप्रमाणे मनुष्येतर सर्व योनी, पशुपक्षी, सरपटणारे प्राणी, जलचर प्राणी इत्यादींची क्रियमाण कर्मे संचितात जमा होत नाहीत. देवयोनी ही सुद्धा भोगयोनी समजली जाते. मनुष्याला त्यांच्या पुण्यकर्मामुळे देवयोनी प्राप्त होते, पण ती केवळ भोगयोनी असल्याने त्यात केलेली क्रियमाण कर्मे चांगली वा वाईट संचितात जमा होत नाही. असे पूतपापा निगृहीत कल्माषा. जीवात्मे त्यांच्या पुण्यकर्मानुसार देवलोक, स्वर्गलोक इत्यादी ठिकाणी जाऊन दिव्य भोग भोगू शकतात व पुण्याचा साठा संपला की पुन्हा या मृत्यूलोकात लोटले जातात. अशा जीवात्म्यांनी स्वर्गलोकात जरी पुण्यकारक क्रियमाण कर्म केली तरी त्यांचा पुण्यसाठा वाढत नाही व त्यांना आपला तेथील मुक्काम वाढवता येत नाही. आपण थंड हवेच्या ठिकाणी मौजमजा करण्यास जातो, परंतु द्रव्यपुंजी संपली की तिथे अधिक थारा नाही, मग आपल्या घरी आपल्याला परतावे लागते. अशा ठिकाणी अधिक राहावेसे वाटले तरी त्यासाठी अधिक पैसा मिळवण्याचे साधन नसते. याप्रमाणे स्वर्गात पुण्यसाठा असेपर्यंतच राहता येते, नंतर पुन्हा या भूतलावर परतावे लागते. धन्यवाद.